महाराष्ट्राच्या राजकारणात <clears throat> ज्या गेल्या अनेक दिवसांपासून ज्या काही घडामोडी होत आहे त्या घडामोडी पाहिलं तर आता त्याच्यावर काय बोलावं हा सगळ्यात महत्त्वाचा मोठा प्रश्न आहे. पण आता सध्याच्या परिस्थितीत वरवरून काहीही दिसत नसलं तरीही सगळं काही एक किंवा एक वेगळंच गणित याच्या पाठीमागं घडतंय असं आपण पाहू शकतो किंवा असं बोललं जात आहे. आता म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणात सैफ अली खानचा मुद्दा झाला किंवा मग त्याच्या अगोदर बीड प्रकरणाचं जे काही सगळं झालं, म्हणजे आतापर्यंत ते बीड प्रकरण चालू आहे, या सगळ्या प्रकरणामध्ये महाराष्ट्राचं लक्ष कुठे ना कुठे विकासाच्या कामापासून किंवा राजकारणातल्या घडापासून काही वेळासाठी दूर झालं होतं. तसंही विकासाच्या भूमिकेवर महाराष्ट्र विचार करतच नाही, पण राजकारणावर जो विचार करत असतो किंवा चर्चा होत असते ती चर्चा थोडीशी बाजूला व्हायला लागली. पण अशामध्येच राजकारण्यांनी योग्य डाव साधला आणि सगळी गणितं उलटे फिरायला लागलेत असंही एक चित्र आता सध्या दिसायला लागलंय. याचं कारण म्हणजे आता महाराष्ट्राला तिसरा मुख्यमंत्री मिळणार का अशा चर्चा सुरू व्हायला लागली. अर्थात याचं याचा उल्लेख जो आहे संजय राऊतांना केला आहे. अर्थात संजय राऊतांचे सगळेच वक्तव्य सिरियसली घ्यायचे नसतात, पण प्रत्येकच वक्तव्य बाजूलाही टाकायचे नसतात. त्यांच्या बोलण्यामध्ये कधी कधी काहीतरी अर्थ लपलेला असतो. आता त्यांनी हे जे वाक्य म्हटलंय या वाक्यामध्ये नेमकं काय गणित आहे, कोण होऊ शकतं उपमुख्यमंत्री, तिसरा उपमुख्यमंत्री युती सरकार देईल का, मुळात भारतीय जनता पक्ष होऊ देईल का, आणि नेमकं यासाठी काय काय गोष्टी योग्य पद्धतीनं ते करतायत किंवा करू शकतात, या सगळ्यांवर या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. आता जेव्हा छगन भुजबळांची नाराजी पुढे आली, छगन भुजबळांनी जो काही आपला आक्रमक पवित्रा घेतला होता त्याचं ट्रेलर दाखवलं होतं आणि अभि पिक्चर बाकी आहे असंही एक वातावरण निर्माण झालं, पण पिक्चर काही अजून त्यांचा रिलीज होईना. आता रिलीज तो जेव्हा व्हायचा तेव्हा होईल, पण आता काल अमित शहा यांच्यासोबतही त्यांचं बोलणं झालंय, ते म्हणताय आमचं फारसं त्या विषयावर चर्चा झाली नाही. Devendra Fadnavis यांच्याबद्दलही त्यांनी म्हणजे जेव्हा त्यांनी नाराजी व्यक्त केली होती त्यांनी फडणवीसांचं कौतुक केलं होतं. ह्या सगळ्या चर्चेमध्ये ते पुन्हा आपला पक्ष बदलतील असं बोललं जात होतं आणि भारतीय जनता पक्षात येतील अशी एक शक्यता होती. अर्थात भारतीय जनता पक्षात डिरेक्ट ते येतील का किंवा मग आतापर्यंतच्या भूमिकेचं काय किंवा त्याने ते जे आतापर्यंत भूमिका मांडतात त्या भूमिकेचं काय, आणि या सगळ्या गोष्टींमुळे त्यांच्यावरचा जो काही विश्वास आहे तो ढासळू शकतो अशी त्यामध्ये एक कांगोरी कांगोरा जो आहे तो आपण पाहू शकतो. आता निश्चितच मग शरद पवार साहेबांकडे जाऊयात, म्हणजे विचारसरणी तेच राहील आणि अजितदादांनाही सोडता येईल, पण सत्तेचं गणित तिथंही त्यांना बसवता आलं नसतं, कारण सत्ताधारी पक्षात किंवा सत्तेमध्ये शरद पवार नाही आहेत. अशी चर्चा चालू होती की शरद पवार हे येऊ शकतात केंद्रातल्या राजकारणात, तर त्या अनुषंगाने त्यांनी प्रयत्न केले. पण तुर्तास आता हे सगळं छगन भुजबळांचा हा जो काही विषय झाला तो पाठीमागे टाकून आताचा विचार केला तर दोन नावं पुढे येतात उपमुख्यमंत्री म्हणून जर भारतीय जनता पक्षाने दिला. भारतीय जनता पक्ष आता का देऊ शकतं किंवा ह्या सगळ्यांना सहमती का देऊ शकतं ती आपण पुढं पाहू. पण सध्या जर आपण पाहिलं Uday samant, Uday samant यांच्याजवळ आताची जी ताकद आहे ती पाहता शिवसेनेतली मोठ्यापैकी ताकद आहे. म्हणजे उद्धव ठाकरे सर्व श्रेष्ठ असताना जेव्हा पक्ष फुटलेला नव्हता तेव्हा एकनाथ शिंदे हे जे भूमिका पार पाडत होते ती भूमिका आता एकनाथ शिंदे हे त्यांचे नेते असताना Uday samant ही ती भूमिका पार पाडताय. आणि या सगळ्यामध्ये काँग्रेसचे काही असतील, ठाकरे गटाचे बहुसंख्य नेते जे आहेत ते त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत आणि ते आपल्या बाजूने घेण्यासाठी प्रयत्न करताय. पण त्यांनी अशी अटही ठेवलेली आहे, असं बोललं जातंय की त्यांनी असे अट ठेवलं आहे की हे सगळे मी आणतो पण मला काय मिळणार. आता एक याच्यामध्ये त्यांना काहीतरी पद पाहिजे, हे शिंदेंच्या सांगण्यावरूनच ते करत असावे अशी एक शक्यता आहे. दुसरी गोष्ट म्हणजे एकनाथ शिंदे नाराज झाले की आपल्या गावी शेतात जातात, कोणत्याही गोष्टीला टॅकल करण्याची भूमिका त्यांची नसते, पुढे येऊन ती समस्या सोडवण्याची भूमिका नसते. त्यामुळं भारतीय जनता पक्षाला ही गोष्ट थोडीशी जड चालली आहे. असं झालं आहे की एकनाथ शिंदे यांना सोडता येईना आणि घेता येईना, म्हणजे घ्यायचं ठरवलं तर ते सोबत येत नाही आहेत आणि सोडायचं म्हटलं की मग जे उद्धव ठाकरे सोबत केलं तेच शिंदेसोबत केलं असा एक मॅसेज जनतेत जाईल. पण मग आता त्यांच्याच पक्षातला एक माणूस जर आपण फोडला किंवा त्याला वेगळ्या पद्धतीनं ट्रीट केलं तर निश्चित स्वरूपात जो एक विचार आहे किंवा शिवसेना सोबत आम्ही किंवा त्या विचारांशी आम्ही कसे जोडलेलो आहोत हेही त्यातून सांगता येईल आणि एकनाथ शिंदे यांनाही टॅकल करता येईल. त्यामुळं Uday samant यांना उपमुख्यमंत्रीपद देण्याची जरी वेळ आली तरीही भारतीय जनता पक्ष त्यासोबत काही त्याला काही विरोध करणार नाही असं सध्या तरी एक आपण बोलू शकतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता ह्या ज्या गोष्टी आपण पाहिल्या, जर ते पक्ष खरोखरच पुढत असतील किंवा ते पक्षातून बाहेर पडत असतील तर यामध्येही त्यांच्या बाजूला किती आमदार आहेत हेही तपासावं लागेल. जे आमदार आहेत शिंदेंचे, ज्यांना मंत्रिपद मिळालेलं नाही आहे, ज्यांना वचन देऊनही मंत्रिपद मिळाले नाही मिळालेलं नाही आहे, त्या सगळ्यांनाही एक वेगळं बाजूला घेण्याची भूमिका उदय सामंताची असू शकते. आणि हे सगळे जे नाराज आहेत ते नाराज जर वेगळे झाले तर निश्चितच शिंदेंजवळ फार कमी लोक राहणार आहेत. त्यामुळं आगामी काळात ही शक्यता नाकारू शकत नाही की जे मूळ शिवसेनेला सोडून आपली वेगळी शिवसेना काढू शकतात, ती इथंही काही गोष्टी मनासारख्या झाल्या नाही म्हणून आपली दुसरी किंवा तिसरी म्हणू शकतो शिवसेना काढू शकतात. याच्यामध्ये फार काही सायन्स नाही आहे की असं कसं होऊ शकतं, ते होऊ शकतं. म्हणजे दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे राहिला प्रश्न छगन भुजबळांचा, तर Chhagan bhujabal यांना जर मोठं पद दिलं तर ते पद दिल्यानंतर ते पक्षातच राहतील, सगळ्या गोष्टी नॉर्मल होतील. म्हणजे अजितदादा ही देतील का, तर ते निश्चित देणार नाही आहेत. पण मग आता पक्षात त्यांना हे पद मिळणार नसलं तर मग त्यांच्यापुढे पर्याय असतो भाजपाचा. भारतीय जनता पक्षासोबत म्हणजे ओबीसी आम भारतीय जनता पक्षासोबत जोडलेला आहे, फडणवीस आमचा विचार करता, या सगळ्या गोष्टी पुढे आणून ते भारतीय जनता पक्षात प्रवेश करू शकतात. अर्थात तिकडे ज्या पक्षात ते असतात तिथं जे त्यांना टोचतं ते बोलतात. भारतीय जनता पक्षात गेल्यानंतरही ते उघड भूमिका मांडतील, पण तरीही त्यांना जे पद मिळ मिळेल म्हणजे उपमुख्यमंत्रीसारखं जर पद मिळालं तर निश्चितच ओबीसी समाजासाठी त्यांच्या हातून महत्त्वाचं काम घडू शकतं. त्याच्यामुळे फारसा समाजातूनही विरोध होणार नाही. हे दोन नेते जर आपण पाहिले, या दोन नेत्यांची शक्यता उपमुख्यमंत्री पदावर ते जाऊ शकतात अशी एक चर्चा आहे, ढोबळ चर्चा आहे. अर्थात राजकारणात कधीही काही होऊ शकतं, म्हणून आपण कोणत्याच गोष्टीला ढोबळ किंवा क्षुल्लक म्हणू शकत नाही. त्यावर चर्चा तर केलीच पाहिजे. पण असं वाटतं की हे जर उपमुख्यमंत्री पद, तिसरा उपमुख्यमंत्री जर द्यायचं ठरलं तर या दोन नावांपैकी एका नावावर शिक्कामोर्तब होऊ शकतो. आता खरोखरच उपमुख्यमंत्री पद, तिसरा उपमुख्यमंत्री दिला जाऊ शकतो का आणि तो या दोघांपैकीच असू शकतो का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.